Hello friends, Gitai English Class आपले स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. What are you looking for? तुम्ही काय शोधत आहात? I am looking for my phone. मी माझा फोन शोधत आहे. Did you finish your work? तुमचे काम पूर्ण झाले आहे का? Yes, I have finish. हो, मी पूर्ण केले आहे. Not yet. अजून नाही. Please check again. कृपया पुन्हा तपासा. I will do it tomorrow. मी ते उद्या करेन. It's getting late. उशीर होत चालला आहे. Let's start the work. चला काम सुरू करूया. Let's stop here. चला इथेच थांबूया. I forgot my wallet. मी माझे पाकिट विसरलो आहे. I lost my keys. किल्ल्या हरवल्या आहेत. Please keep it safe. कृपया ते सुरक्षित ठेवा. Be on time. वेळेवर राहा. I reach home. मी घरी पोहोचलो आहे. I am about to leave. मी निघणारच आहे. Please turn off the light. कृपया लाईट बंद करा. Please turn on the fan. कृपया पंखा चालू करा. It's raining heavily. जोरदार पाऊस पडत आहे. Take an umbrella. छत्री घेऊन जा. सॉरी, इथं टेक अन अम्ब्रेला होतं, छत्री घेऊन जा. The road is busy. रस्ता खूप गजबजलेला आहे. Traffic is very slow. Traffic खूप संथ आहे. I will reach soon. मी लवकरच पोहोचेन. Please send me the address. कृपया मला पत्ता पाठवा. I am waiting outside. मी बाहेर थांबलो आहे. Open the gate. Gate उघडा. Close the gate. Gate बंद करा. I need some information. मला थोडी माहिती हवी आहे. Can I get your number? मला तुमचा नंबर मिळेल का? I will save your number. मी तुमचा नंबर सेव्ह करेन. Please reply soon. कृपया लवकर उत्तर द्या. I got your message. मला तुमचा मेसेज मिळाला. The network is weak. Network कमकुवत आहे. I can't hear you clearly. मला तुम्ही स्पष्ट ऐकू येत नाही. Please speak louder. कृपया थोडे मोठ्याने बोला. The battery is low. Battery कमी झाली आहे. My phone is switch off. माझा फोन बंद आहे.
I will charge it. मी तो चार्ज करेन. Time is running out. वेळ संपत चालला आहे. Don't panic. घाबरू नका. Everything is under control. सगळे नियंत्रणात आहे. We need to hurry. आपल्याला घाई करावी लागेल. Let me handle this. हे मला हाताळू द्या. It's not possible today. आज शक्य नाही. We will plan later. आपण नंतर योजना करू. Thanks for your support. तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद. I really appreciate it. मला खरंच त्याची कदर आहे. That sounds good. ते ऐकायला छान वाटते. Can you show me? तुम्ही मला दाखवू शकता का? Let's meet again. पुन्हा भेटूया. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.